माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही या राज्याची कर्जमाफी करू काही अडचण नाही आहे पुढच्या या आठवड्यामध्ये म्हणजे या आठवड्यात बाकी विभागाच्या बैठकी लावून मी निर्णय करून देतो वाटल्यास बच्चूभाऊ जे माननीय मुख्यमंत्री बोलले ते आताच तुम्हाला वाटल्यास कागदावर काय वाटतं ते करून देतो सर्वांनी खरं तर बावनकुळे साहेब इथं आलेले आहे त्यांचं एकदा टाळ्या वाजवून स्वागत करा सन्माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्यासोबत बोलणं झालं आणि आता बावनकुळे साहेबासोबत पण चर्चा झाली हा निर्णय तुमच्यासमोर ठेवतो एकतर दिव्यांगाचं जे पेन्शन आहे सहा हजार आपण मागणी केली आहे त्या संदर्भात येत्या पुरवणी मागण्यामध्ये ते पेन्शन वाढवल्या जाईल त्याची तरतूद केल्या जाईल हे कबूल केलं दिव्यांगाच्या बाबतीत आणि दुसरं असं का कर्जमाफीचे म्हणजे आपण सगळ्या सतरा मागणीवर इथं आता चर्चा करू नये बाकी सतरा मागणीच्या बाबतीत बावनकुळेजी किंवा सी एम साहेब बैठक घेईल ते पण त्यांनी सांगितलं आहे कर्जमाफीच्या बाबतीत त्यांनी दोन दिवसात समिती तयार करून किती कर्ज कोणावर आहे जे श्रीमंताचं कोणावर टॅक्स इन्कम टॅक्स भरणारं किती आहे काय आहे सगळं हे समिती करून सगळी माहिती गोळा केल्या जाईल आणि त्या समिती चा अहवाल आल्यानंतर मग कर्जमाफी केल्या जाईल असं एकंदरीत आहे तर तुम्हाला सगळ्याला मान्य आहे ना तर बावनकुळे साहेब समजून सांगन एकदा त्यांचं ऐकून घेऊन मग आपण अधिक बोलू माननीय राज्याचे माजी मंत्री श्री बच्चू कडोजी यांनी विविध सत्रा मागण्यावर या पवित्र स्थळावर राज्याच्या शेतकरी शेतमजुरांना अपंग दिव्यांगांना आणि शासनाच्या वेगवेगळ्या विभागाच्या माध्यमातून जनतेला न्याय मिळण्याकरता मागच्या सहा दिवसापासून हे आंदोलन सुरू केलं खरं तर ज्या दिवशीपासून उपोषण सुरू झालं त्याच्या दुसऱ्याच दिवशी रात्री मी कलेक्टर आणि बच्चूभाऊने मी या विषयावर संवाद केला होता आणि संवादामध्ये मी बच्चूभाऊला त्या दिवशीच विनंती केली होती दुसऱ्या दिवशीच आंदोलनाच्या की बच्चू भाऊ आपण मी पालकमंत्री म्हणून माझी विनंती आपल्याला आहे की आपण मी उद्या येतो पण या ठिकाणी थोडा तोडगा काढू आणि तोडगा काढून त्या ठिकाणी थोडं या ठिकाणी आंदोलनाबद्दलची रूपरेषा त्या ठिकाणी थोडी कमी केली पाहिजे अशी विनंती त्या दिवशी मी केली होती मान्य बच्चू कडूजींनी मला सांगितलं होतं की कि तुम्ही किमान आपल्या राज्याचे जे मंत्री आहेत पशुसंवर्धन मंत्री ग्रामविकास मंत्री अपंग कल्याण मंत्री ग्रा या ठिकाणी पणन मंत्री आपले चार महत्त्वाचे मंत्री यांच्याशी माझी बोलणं करून द्या व्हिडिओ कॉल करून द्या राज्याचे जे प्रधान सचिव आहेत जे राज्याचा प्रशासन आहे त्यांच्याशी बोलणं करून द्या मग त्या चार दिवसापासून मी सतत जिल्हाधिकारी मार्फत बोलतो असा एकही दिवस नाही की बच्चू माझं बोलणं झालं नाही आहे पण यामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका काल महत्त्वाच्या विषयावर वेगवेगळ्या मंत्र्यांनी बच्चूभंशी त्या ठिकाणी संपर्क केला आणि त्यामध्ये सर्व मंत्री महोदयांनी तातडीने या बैठका सुरू झाल्या काल एक उद्या एक बैठक आहे पर एक परवा बैठक आहे त्याचे शासन आदेश काढणे त्याकरता छोटे छोटे मुद्दे आहे काही काही तर असे मुद्दे आहे की तातडीनं होऊ शकतात काही मुद्दे असे आहे की जे त्या ठिकाणी पशुसंवर्धनाचा पंकजाताई उद्या अमरावतीमध्ये आहे परवा तर पंकजा त्यांनी सांगितलं की पशुसंवर्धन खात्याचे सर्व निर्णय त्या ठिकाणी मी शासन निर्णय करते ग्रामविकास मंत्र्यांनी सांगितलं जयकुमार गोरेजींनी की त्यांचे निर्णय फार त्या ठिकाणी फार मोठे नाही आहे ते होऊ शकतात माझा महसूल खाता आहे माझ्या महसूल खात्याचे शेतकरी आपल्या पट्टेवाटपाबद्दलचे निर्णय ते तर जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्त आहेत ते तातडीनं करतीलच ते माझा अधिकार आहे पट्टेवाटपाचा या ठिकाणी महत्त्वाचं पणन खाता आहे त्या पनन खात्याची जयकुमार रावल यांनी विसी केली आहे आता महत्त्वाचे दोनच विषय आहेत आता मी ठरवलं आहे की जे आत्तापर्यंत चार मंत्री मोदय बोलले बच्चूभाऊशी त्यांच्या बैठका लावून मी स्वतः बच्चूभाऊ माझ्या त्या बैठकीला राहणार आहे आणि त्या बैठकी मी स्वतः त्या ठिकाणी आयोजित करणार आहे त्या बैठका आयोजित करून त्या त्या मंत्री मोदयाशी त्यांच्या विभागाशी बसून त्याचे शासन निर्णय करून आपल्या ज्या मागण्या त्या मान्य करण्यासाठी जे काही आदेश काढावे लागतात त्यात बोलण्याने आदेश निघत नाही प्रशासनाकडनं शासनाकडनं आदेश काढावे लागतात त्याची फाईल तयार करावी लागतं तर ती आपण करू तर त्याच्यानंतर महत्त्वाचे दोन विषय आहे की एक विषय आता माननीय मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांशी माननीय मुख्यमंत्र्यांशी स्वतः त्या ठिकाणी बच्चूभाऊ आणि मी चर्चा केली आहे त्यातले दोन मुद्दे महत्त्वाचे आहे पहिला तर या ठिकाणी मुद्दा आहे की दिव्यांगांचं अनुदान वाढणे आणि दिव्यांगाचं अनुदान वाढताना इतर राज्यात काय केलं आहे याचा अभ्यास करून मान्य मुख्यमंत्र्यांनी सांगितलं येणाऱ्या अधिवेशनावर शेवटी पैसा द्यावा लागणार आहे त्यामुळे जोपर्यंत जो पैसा वाढवून द्यायचा आहे तो बजेटमध्ये येत नाही म्हणजे शेवटी कुठली दिशा होऊ नये आपण सर्व विदर्भातला मी पालकमंत्री आहे त्यामुळं कुठलंही चुकीचं जाऊ नये कुठलाही पैसा वाढवताना कुणालाही अनुदान देताना त्या ठिकाणी बजेटमध्ये आणावं लागतं त्यामुळं तीस जूनला जे अधिवेशन चालू होत आहे त्या अधिवेशनात जी मागणी म्हणजे शेवटी यावर्षी किती खर्च लागणार आहे मागणी येतं त्या बजेटमध्ये या ठिकाणी दिव्यांगाचं अनुदान वाढवण्याकरता आता ते किती वाढणार आहे याचा थोडा अभ्यास करावा लागेल बच्चूभाऊ मुख्यमंत्री मी आणि आपले सर्व त्या ठिकाणी लोक पुन्हा बसू एकनाथ शिंदेसाहेब अजित पवार साहेब अजितदादाकडे फायनान्स डिपार्टमेंट आहे अजितदादा एकनाथजी मी मुख्यमंत्री आणि बच्चू भाऊ आम्ही असं बसू आणि त्याच्यात किती वाढ आणि ती वाढ बजेटमध्ये आली पाहिजे नाही तर आश्वासन हे खोटं असतं त्यामुळे चुकीचं आश्वासन देऊन कुठलीही दिशाभूल आम्हाला करायची नाही आहे शेवटी आंदोलन सोडणे नाही सोडणे हा शेवटी बच्चूभाऊचा बच्� पूर्ण अधिकार आहे मी त्यांना विनंती करायला आलो आहे की ते आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करतील की आपण सरकारला थोडा वेळ दिला पाहिजे वाटतं का बावनकुळे साहेबांनी सांगितलेली गोष्ट बरोबर आहे पण ते आज आपण उपोषण सोडल्यापेक्षा उद्या सगळ्यांचा विचार मंथन घेतल्यावरच आपण उपोषण सोडू आज तो निर्णय न घेता उद्या आपण तो निर्णय घेऊ बावनकुळे साहेब इथं आलात त्यांनी जे बाजू मांडली कदाचित तुमच्या इच्छेप्रमाणे आज आम्ही उपोषण सोडायला पाहिजे होतं पण ते आम्ही सोडत नाही कदाचित तुम्हाला त्याचा राग येऊ नये नाही तर तुम्ही पुन्हा ऐकून गेल्यावर आमच्यावरच राग हा ते बरोबर आहे आणि मला असं वाटतं की आपण सगळं सग्ड़ चिंतन सगळ्यांच्या गोष्टी विचारात घेऊन उद्या आपण निर्णय घेऊ तेपर्यंत लेखी स्वरूपात पत्र आपल्याला बावनकुळे साहेब देणार आहे लेखी उत्तराला उद्या आपण निर्णय घेऊ मान्य आहे ना सगळ्यांना ठीक धन्यवाद बोल भारत माता की पूज्य तुकडोजी महाराज की शिवाजी महाराज की बाबासाहेब आंबेडकर की